नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत आपला उन्हाळा कांदा दीर्घकाळ टिकण्याकरिता कोणकोणत्या महत्त्वाच्या मूलभूत उपाययोजना करणे गरजेचं आहे, जेणेकरून आपला कांदा दीर्घकाळ टिकेल आणि आपल्याला बाजारामध्ये चांगला बाजारभाव मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर कांदा काटण्याच्या वेळी आपला कांद्याच्या मानेचा दांडा जो आहे थोडासा लांब ठेवायचा आहे, जेणेकरून कोणत्याही बुरशीचा प्रादुर्भाव आपल्या कांद्यावरती होणार नाही आणि आपला कांदा जो आहे दीर्घकाळ टिकण्यास मदत होईल. त्याचबरोबर कांदा काटल्यानंतर कांद्याची वळई लावून आपल्या शेतामध्ये आठ ते दहा दिवस ठेवायचा आहे, जेणेकरून आपला कांदा पूर्णपणे सुकेल आणि आपला कांदा दीर्घकाळ टिकण्यासही मदत होईल. त्याचबरोबर आपल्या वखारीमध्ये कांदा टाकण्यापूर्वी किंवा आपल्या चाळीमध्ये कांदा टाकण्यापूर्वी आपली चाळ बुरशीनाशकाने म्हणजे बुरशीना कोणत्याही प्रकारच्या बुरशीनाशकाने फवारावी, जेणेकरून आपल्या चाळीमधील पहिल्या कांद्याच्या बुरशी त्यामधून नष्ट होतील आणि आपला कांदा जो आहे सुरक्षित राहील. त्याचबरोबर तुम्ही लिंबाचा पालाही वापरू शकता, जेणेकरून आपल्या कांद्यावरती कोणत्याही बुरशींचा प्रादुर्भाव होणार नाही. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची आणि शेवटची बाब म्हणजे जेव्हा आपला कांदा आपण चाळीमध्ये टाकत असतो त्यावेळी आपल्याला आठ ते दहा दिवसानंतर त्यावर त्या, त्यामध्ये सारखी चक्कर टाकायची आहे, जेणेकरून आपला कोणताही कांदा जर खराब झालेला असेल तर तो काळ बाहेर काढून बाकीचा कांदा सुरक्षित ठेवता येईल. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि माहिती आवडली असेल तर मित्र मित्रांना शेअर करायला विसरू नका.